नमस्कार, मी प्राध्यापक अतुल कोकाटे आज मुद्दामहून आपल्या समोर आलोय, कारण आज तारीख आहे चौदा एप्रिल. कारण चौदा एप्रिल ही तारीख आठवली, ही तारीख आली की आपल्या सर्वांसमोर एक चेहरा आठवतो, तो त्या मानवाचा ज्या मानवानं सांगितलं की शिक्षण हे समाज परिवर्तनाचे एक माध्यम आहे आणि ते प्रत्येक व्यक्तीला भेटलं पाहिजे. त्यासाठी आपण उपाशी राहिलो तरी चालेल, पण आपल्या लेकरांना, आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हे महामानव म्हणतात की आपल्या खिशात जर दोन रुपये असतील तर त्यापैकी एका रुपयाची भाकरी घ्या आणि दुसऱ्या रुपयाचं पुस्तक घ्या, कारण वाचाल तर वाचाल. तर हे महामानव म्हणतात की शिक्षण एवढं महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये की शिक्षण हेच आपल्यामध्ये परिवर्तन करू शकतं, तर दुसरं काहीच परिवर्तन करू शकत नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते की आपण कितीही जन्मभर शिकलो, कितीही जन्मभर वाचलं, तर आपण फक्त या ज्ञानाच्या सागरामध्ये फक्त गुडघाभर एवढ्या पाण्यामध्ये जाऊ शकतो, कारण हा महासागर ज्ञानाचा अथांग आहे, एवढा मोठा हा महासागर आहे. वाचाल तर वाचाल सांगणार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अस्पृश्यता, दरिद्री याच्यावर मात करून महान झालेलं हे व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वानं सांगितलं की शिक्षणाच्या आड दरिद्री येऊ शकत नाही. आज प्रत्येक आई वडील उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या सर्वांचा, उन्हाचे चटके असतील, पावसाळ्याचे धोधो धोपाटे असतील, हिवाळ्याची थंडी असेल, सर्वांचा सहन करणारा हा पालक आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी चटके सहन करून त्याला शिकवतो. आणि हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे. हेच महामानव म्हणतात की मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास आवडतो. तर होय, हीच पुस्तकं, हेच शिक्षण माणसाला निर्भीड बनवतं, एकतेचा धडा शिकवतं, न्याय हक्काची जाणीव करून देतं. हेच महामानव म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते प्राशन केलेला व्यक्ती गरगरल्याशिवाय राहणार नाही. होय, मीही म्हणतो गरगरलं पाहिजे. शिक्षण घेतलंय, शिक्षण घेतल्या व्यक्तीनं गरगरलं पाहिजे, कारण त्या व्यक्तीला सत्य आणि असत्याची बाजू माहिती असते. आपणा सर्वांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा हा प्रत्येकाला लवचिकता, धैर्य, संयम आणि सामाजिक सुधारणेचे प्रतीक म्हणून प्रेरणा नेहमी देत असतो आणि आपणासही ती प्रेरणा मिळो. आजच्या दिवशी, आजच्या पवित्र दिवशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिवशी आपणही नेहमी पुस्तकांचं वाचन ठेवावं अशी आशा आपल्याकडून बाळगतो आणि आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.